हा नवीन घेतला.
जय जोहार, जय आदिवासी, आपकी जय. आज आपण अ, पालघर जिल्ह्यात पाप भारत आदिवासी पार्टी निमित्ताने जे आज जिल्ह्याच्या वतीनं जे कमिटी अ, स्थापन केलेली आहे, त्या कमिटीचे जिल्हा संघटक म्हणून आपले आदरणीय Mohan Guhe सर साहेब आहेत आणि पालघर जिल्ह्याचे अ, अध्यक्ष म्हणून आदरणीय आपले संजय गटार साहेब आहेत आणि पालघर जिल्ह्याचे युवक अध्यक्ष म्हणून आज जी मीटिंग बोलवण्यात आली, त्या मीटिंगमध्ये घोषित करण्यात आलं, सर्वानुमते निर्णय घेण्यात आले. ते पालघर जिल्ह्याचे युवा अध्यक्ष अ, माननीय सुमितदादा तडवी आहेत. तसेच इतर संपूर्ण पदाधिकारी या मीटिंगला आज हजर होते आणि त्या मीटिंगमध्ये ठरवण्यात आलं की पुढील रणनीती आपल्या जिल्ह्याच्या वतीने जे पण कामं असतील, जे पण निर्णय घ्यायचे असतील, ते जिल्ह्याच्या कमिटीच्या वती वतीने घे घेण्यात येणार. आणि जे काय आपले आदिवासी युवक आहेत, त्या संपूर्ण आदिवासी युवकांना आव्हान आहे की भारत आदिवासी पार्टी या पार्टीमध्ये काम करण्यासाठी, आदिवासी समाजासाठी काम करण्यासाठी स सर्वांनी अ, आलं पाहिजे आणि समाजाचं काम केलं पाहिजे. असंच आम्ही या मीटिंगच्या वतीनं आज अ, जी बैठक आयोजित केली, त्याचा आमचं जे काही निर्णय असतील ते आम्ही या ठिकाणी पार केले. आणि जे आपले पदाधिकारी आहेत संपूर्ण, हे आज पालघर या जिल्ह्यात एक मीटिंग बोलवण्यात आली, तिथं उपस्थित राहिले, त्या तमाम पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय आदिवासी.
सर्वांचे सर्वांच्या असं लिहून घेतले.